कर्जमाफी देऊ शकत नसाल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा. अजित पवारांनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिला पाहिजे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्राच्या जनतेचा वचनभंग केल्यानं राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी राऊतांनी केली आहे.
मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आणि मी राज्यातल्या तेरा कोटी जनतेचा विचार करतो. देवेंद्रजी राज्याच्या जनतेचा विचार करतात, एकनाथरावजी राज्याच्या जनतेचा विचार करतात. मलाही वाटत नाही का आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे, आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळं ह्या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजित पवार यांची विधानसभा निवडणुकीपूर्वीची भाषा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांची भाषा पूर्णपणे वेगळी होती. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यापासून ते कर्जमाफीपर्यंत करणारच चवर जोर देऊन सांगत होते. आता अजित पवारांनी हात वर केलेले आहे. खरं म्हणजे अजित पवारांनी राजीनामा द्यायला पाहिजे. जर ते कर्जमाफी करू शकत नसतील आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार नसतील तर महाराष्ट्राच्या जनतेचा वचनभंग केल्याबद्दल त्यांचा राजीनामा जनतेने मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे.
नमस्कार, मी प्रियांका नागणे, आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच आपण पाहिलं जो ज्या व्हिडिओमध्ये अजितदादा पवार म्हणत आहे की सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, तर शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळणार का नाही? तर इथे शेतकरी बांधवांना कोणताही दिलासादायक बातमी नाही. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे अडीच हजार रुपये जमा होणार असे कोकाटे यांनी सांगितलं आहे, पण कर्जमाफीबद्दल काही इथे बातमी नाही. उलट अजितदादा पवार यांनी हे सांगितलं आहे की तुम्ही एकतीस मार्चपर्यंत पैसे भरा आणि इथे शेतकऱ्यांना पण आता प्रश्न आहे की कर्जमाफी होणार का नाही. यावरती संजय राऊत यांनी असे म्हणणं आहे की अजितदादा पवारांनी राजीनामा द्यावा. तुम्हाला जर शेतकरी कर्जमाफी करता येत नसेल तर लवकरात लवकर अजितदादा यांनी कर्ज राजीनामा द्यावा. तुम्हाला जर शेतकरी कर्जमाफी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.